हॅलो दोस्तो, तर मी आज बनवते गव्हाच्या शेंगा. गव्हाच्या शेंगा खूप छान असतात, पौष्टिक असतात, ते आपण खायला पाहिजे, खूप छान असतात. तर मी इथं गरम पाण्यात आधी उकळून घेते त्यांना आणि चांगलं उकळलं का मग नंतर मग फोडणी दिला. आता मी इथं कढाई गरम करायला ठेवलेली, इथं मी तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपले बेसिक जे असतं ते टाकायचं, जिरं मोहरी वगैरे टाकायचं. जिरं मोहरीची फोडणी द्यायची आणि त्यानंतर मग लसण मी ठेसून घेतलेला आहे, कापला नाही, मी डायरेक्ट ठेचला तो खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला. आणि त्यानंतर मग मी इथं तुम्हाला सांगते कांदा टाकेल. कांदा आपण बारीक कांदा घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतला आणि तोही चांगला कलसून घ्यायचा आणि तो चांगला कलसल्यावरच बाकी गोष्टी टाकायच्या. जेवढा तुम्ही कांदा चांगला कलसला तेवढी ती टेस्ट छान येते गव्हाच्या शेंगांना. आणि त्यानंतर मग मी इथं आता आपले जे बेसिक मसाले ते टाकेल, जसं की लाल चटणी आहे, गरम मसाला आहे, हळद, हिंग आणि धनिया पावडर. हे मसाले टाकायचे आणि ते बी चांगले कलसून घ्यायचे. ते कलसल्यावरच चांगले मग ती शेंगा टाकायच्या. हे बघा, आता इथं मी चांगले कलसून गेली आहे मस्तपैकी. तेल सुटत नाही तो असं नाही, पण मग चांगले कलसून घ्यायचे ज्याच्याने ते आपल्याला कच्चे लागणार नाही. मग इथं मी आता शेंगा टाकते, ज्या मी गरम पाण्यात काढून घेतल्या होत्या. आणि मग नंतर मी यांना बी चांगलं कलसून घेईल आणि चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि ते शिजून घ्यायचे. बघा, इथं मी ऑलरेडी पाणी टाकलेलं आहे, मी अजून थोडंसं पाणी टाकेल आणि नंतर उकळ फुटेपर्यंत ठेवेल. इथं आपले कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आणि मस्तपैकी आपली भाजी तयार आहे. तर ही बघा, ही खूप छान लागते भाजी, तुम्हाला खूप आवडेल. आवडली तर मला लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला मग ही रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ही बघ, इथं मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, खूप छान आहे. इथं माझी ही भाजी रेडी आहे. उकळ फुटूपर्यंत चालू द्यायचं. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.